पहाटे कूस बदलून हात लांबवला तर उशी हातात आली. याचा अर्थ सौ सकाळीच उठली होती. दिवसाची सुरुवात रोमँटिक झाली म्हणजे छान वाटतं. सौ कुठं असेल असा विचार करत असतानाच स्वयंपाकघरातून खमंग वास आला. मी स्वयंपाकघरात आलो. सौ ओट्यावर गरमागरम पराठे करत होती. मी मागून जाऊन तिच्या गळ्यात हात टाकले तशी मला झिडकारत ती म्हणाली, पुरे हो, मुलांना उठवा. शाळा आहे त्यांना. म्हातारपणी कसला रोमान्स करताय? मीही अजूनही त्याच मूडमध्ये होतो. मी बोलून गेलो, अगं म्हातारपण शरीराचं असतं. तू म्हातारी शरीरानं झाली आहेस, पण मनात तरुण रहा ना. ओ मेरी जोहरा जबीं, तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हसीं और मैं जवां. अगं यंग फॉरेव्हर थेरपी करून तर बघ. तर तर, तुम्ही आहात सदाबहार तरुण आणि रोमँटिक. मी तर झालेच ना म्हातारी. अन सौंदर्यही गेलं लयाला. संसाराचा रामरगाड्यात पिचतेय मी. तरुण आणि सुंदर कशी राहणार होते? अन ही कुठली थेरपी काढली आहे रोमँटिक बनायची की तरुण दिसायचं? अगं हा फॉर्म्युला ट्राय करून बघ. एकदम बार्बी डॉलसारखी सुंदर अन आकर्षक दिसायला लागशील. मी तिला मिठीत घेत म्हटलं. तेवढ्यात मुलं उठून स्वयंपाकघरात आली. आम्हाला तशा अवस्थेत बघून गोंधळली. मी सुद्धा सौला सोडून बाथरूममध्ये गीझर ऑन करायला धावलो. बायकांना कुणी मावशी किंवा म्हातारी म्हटलेलं अजिबात खपत नाही. चुकून रिक्षावाल्यानं किंवा भाजीवाल्यानं असा उल्लेख केला तर त्याची धडगत नसते. पण सौने स्वतःच स्वतःचा उल्लेख म्हातारी असा केला तेव्हा मात्र मला खूप आश्चर्य वाटलं. तिला दिलासा द्यावा म्हणून मी म्हटलं, तू फॉरेव्हर यंग दिसलं पाहिजे. म्हणजे वय वाढलं तरी ते तिथंच थांबलंय असं वाटलं पाहिजे. मग बघ, तू सुद्धा रोमँटिक गाणी गायला लागशील. पण आता वाढलेलं वय कमी कसं दिसणार? घरातली कामं संपली तर ना इतर काही करता येईल. तुम्ही तर मला सतत स्वयंपाकघरातच अडकवून ठेवलंत. लग्नाला 15 वर्षं होताहेत अन मी पन्नाशीची दिसायला लागले. शरीर बघा केवढं थुलथुलीत झालंय. वाढलेला पोटाचा घेर दाखवत सौ म्हणाली. मी बोलून गेलो, थोडं वॉकिंग, जॉगिंग, एक्सरसाइज वगैरे करून आपली फिगर मेंटेन केली पाहिजे. स्वतःच्या आरोग्याचा विचार कर राणी. बघ कशी छान गोजीरवाण्या बाहुलीसारखी दिसायला लागशील. मी तर म्हणतो आजपासूनच आपण सुरू करूयात यंग फॉरेव्हरचं युद्ध.
मी काय म्हणतोय ते सौच्या मेंदूत कितपत शिरलं मला समजलं नाही. पण तिला एवढं मात्र पक्कं समजलं की तिला बुढ्या नाही गुडिया दिसायचं आहे. अगदी बार्बी डॉलसारखी सुंदर. मग त्यासाठी कितीही श्रम करायची, कष्ट करायची तिची तयारी होती. दुसऱ्या दिवशीपासून तिनं मेकअपपासून ॲरोबिक्स, योगासनं, आहार अन इतर अनेक विषयांवरचं इतकं साहित्य वाचायला सुरुवात केली की सांगता सोय नाही. इतका अभ्यास कॉलेजच्या वयात केला असता तर नुसती डिग्रीच नाही, PhDच मिळाली असती. सौनं अगदी सिरियलमधली गुडिया दिसण्याचं मनावर घेतलं होतं. ती रोज सकाळी उठून लवकर जॉगिंगला जायला लागली. जाताना आम्हाला सूचना वजा ताकीद द्यायची. गॅसवर कुकरमध्ये डाळ शिजतेय. 2 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करा. मुलांना उठवून दूध द्या, नाश्ता द्या. मी मुलांना उठवतोय तेवढ्यात 2च्या ऐवजी 4-5 शिट्ट्या होऊन जायच्या. मुलांना आंघोळी घालतोय तोवर दूध उतू जायचं. वरणाला फोडणी घालतोय तोपर्यंत भाजी करपायची. कसंबसं सगळं मॅनेज केलं तर मुलांना उशीर व्हायचा. मग त्यांना शाळेत सोडून यावं लागायचं. सौच्या रोज नव्या मागण्या सुरू झाल्या. मोसंबीचा रस, बदाम, अक्रोड, भिजवलेले हिरवे मूग, एकूण पौष्टिक पण वजन न वाढवणारा आहार करायचा. एक दिवस जॉगिंग करून आल्या आल्या तिनं फर्मान काढलं, या कपड्यांमध्ये योगासनं करता येत नाहीत. ट्रॅकसूट घ्यावा लागेल. शिवाय जॉगिंग शूजही हवेत. शूज अन ट्रॅकसूटचा खर्च काही हजारांत गेला. पण दुसऱ्या दिवशी सूटबूट घालून जाता जाता प्रेमानं एवढं बजावलं, तेवढं बदाम भिजवायला अन हिरवे मूग मोडवायला विसरू नका हं, अन पालकचं सूप तयार ठेवाल ना? मी हो किंवा नाही म्हणायच्या आत ती घराबाहेर पडली होती. पण एक मात्र खरं, ट्रॅकसूटमध्ये एकदम स्मार्ट दिसत होती सौ. आज रविवार होता. मुलांना शाळेत पाठवण्याची भानगड नव्हती. म्हटलं आपणही जरा बागेत जाऊन येऊयात, बघूयात तरी सौचा फॉर्म्युला काय आहे तो. मी बदाम भिजवले, मूग फडक्यात बांधले, पालकाचं सूप तयार करून ठेवलं अन पार्कात गेलो. तिथलं दृश्य बघून माझा जळफळाट झाला. एक हलकट म्हातारा योगा टीचर होता.
सौला योगासनं शिकवण्याच्या निमित्तानं कधी तिचे हात धरत होता, कधी शीर्षासन करताना पाय धरून तोल सांभाळत होता. ते बघून माझा अगदी कोळसा झाला. पण काय करणार, त्यांना डिस्टर्ब न करता गुपचूप घरी आलो. थोड्याच वेळात तो म्हातारा धावत धावत घराकडे येताना दिसला. पुढे पुढे सौ धावत होती. घरात आल्यावर माझ्याशी ओळख करून देत म्हणाली, हे आमचे व्यायाम शिकवणारे शिक्षक आहेत. योगासन फार छान करतात. मनातल्या मनात मी करवादलो. बघितलंय मघाचं योगासन शिकवण्याच्या निमित्तानं कुठं कुठं कसे कसे स्पर्श करतोय बुड्ढा. रागीट चेहऱ्यानंच मी त्याच्याशी हात मिळवला. सौनं विचारलं, नाश्ता? मी भिजवलेले बदाम अन ओले हरभरे समोर ठेवले. खा रे योग्या. मनातच मी पुन्हा त्याच्यावर डाफरलो. पण त्यांनी नको म्हटलं. तोंडात दातच नव्हते, काय खाणार? तो गेला तसा. मी बायकोवर राग काढला. यंग फॉरेव्हर व्हायला म्हटलं होतं, फास्ट फॉरवर्ड व्हायला म्हटलं नव्हतं. तू तर त्या म्हाताऱ्याबरोबर योग करायला निघालीस. तो म्हातारा काही तरुण होणार नाहीये. आपल्या रोमान्सचे मात्र 12 वाजतील. माझा संताप सुरूच होता. पण सौ पाय आपटत आत निघून गेली. तीही रागावली होती. मग तिचा राग घालवायची युक्ती मला शोधावी लागली. पण एक खरं, सौ दिवसेंदिवस खरंच तरुण दिसायला लागली होती. मी मात्र स्वयंपाकघर अन घरातली इतर तंत्र सांभाळत फार म्हातारा होऊ लागलो होतो. त्या म्हाताऱ्या योगा टीचरचा तर असा राग यायचा, पण तो राग व्यक्तही करता येत नव्हता. दिवसभर ऑफिसातून दमून भागून यायचं. जाण्यापूर्वी अन आल्यावर स्वयंपाक, मुलीचं सगळं, बायकोचा डाएट वगैरे आटोपून थकलेला मी रात्री जरा रोमान्सच्या मूडमध्ये आलो की बायको मला ढकलून म्हणायची, झोपू द्या ना, सकाळी लवकर उठायचंय. बुढियाची गुडियाला व्हायला हवंय ना मी तुम्हाला? तुमच्यासाठी केवढा त्रास सोसतेय बघा. मी मुकाट्यानं सगळा रोमान्स विसरून कूस बदलून झोपी जायचो. त्या दिवशी ऑफिसातून निघाल्यापासून सौच्या फोनची वाट बघत होतो. पूर्वी तर लगेच तिचा फोन असायचा. किती वेळात पोहोचताय? चहा ठेवू ना? की थोड्या वेळानं ठेवू? मला थोडी काळजी वाटू लागली. तेवढ्यात फोन वाजलाच. मी आनंदाने.
सौ फोनवर हुकूम देत होती. घरी पोहोचल्यावर आधी डाळ कुकरला लावा. दोन भाज्या ओट्यावर धुवून ठेवल्या आहेत तेवढ्या चिरून फोडणीला घाला. मी जिममध्ये आहे. आजच सुरू केलंय जिम. घरी पोहोचायला उशीर लागेल. मला स्वतःचाच राग आला. सकाळी योग, जॉगिंग कमी होतं की म्हणून आता हे जिम सुरू केलंय. कुठून सौला बुढिया म्हटलं अन कुठून तिला गुडिया बनायला सांगितलं असं झालं मला. पण पुन्हा जरा शांतपणे विचार केला. तीसुद्धा माझे पांढरे केस लपावेत म्हणून दर आठवड्याला मला मेहंदी लावून देतेच ना. माझ्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या कमी व्हाव्यात म्हणून न जाणो कुठले कुठले पॅक तयार करून मला चेहऱ्यावर लावून देत असते ना. मग? स्वयंपाक आटोपून मुलांना जेवायला घातलं अन सौची वाट बघत होतो. तोवर दारावरची घंटा वाजली. दारात सौ उभी होती. तिच्याकडे बघताना माझे विस्फारलेले डोळे मिटेनात की वासलेलं तोंड बंद होईना. सौ चक्क स्लीवलेस टी-शर्ट आणि शॉर्ट्समध्ये होती. असे काय बघताय? जिम ट्रेनरनंच सांगितलं होतं असा पोशाख घ्यायला. जिममध्ये तोच लागतो. कपडे तोकडे होते, पण खर्च मात्र त्यावर भरपूरच झाला होता. एकूणच यंग फॉरेव्हरमुळे खर्च भरमसाठ वाढला होता हे खरं. सकाळच्या जोडीनं सायंकाळचं घरकामही आता माझ्याच गळ्यात आलं होतं. मुलं मात्र बिचारी खूपच कोऑपरेट करत होती. त्या दिवशी विचार केला, ऑफिसातून थोडं लवकर निघून सौच्या जिममध्ये डोकावून यावं. तिथे पोहोचलो तेव्हा तिथलं वातावरण बघून माझा पाराच चढला. सौ टेरडमिलवर धावत होती अन इतर पुरुष आपला व्यायाम थांबवून नेत्रसुख घेत होते. सौची बांधेसूद सेक्सी फिगर अधाशासारख्या नजरेनं बघत होते. तिथला ट्रेनरसुद्धा डंबेल्स अन बेंच प्रेस वगैरे व्यायाम करवताना इथं तिथं हात लावण्याची संधी सोडत नव्हता. मी काही न बोलता तिथून निघणार होतो तेवढ्यात सौचं लक्ष माझ्याकडे गेलं. तिनं सगळ्यांशी माझी ओळख करून दिली. घरी आल्यावर मी माझा सगळा संताप व्यक्त केला. तुला यंग फॉरेव्हर करता करता मी पार म्हातारा आणि बॅकवर्ड झालोय. सांभाळ आपली मुलं अन संसार. फार दुर्लक्ष होतं सर्वांकडे. सुटलेलं शरीर आटोक्यात येईल. वाढलेल्या वजनामुळे व्याधी निर्माण होतात. त्या होऊ नये अन मनही प्रसन्न राहावं म्हणून ही थेरपी फॉलो कर म्हटलं तर तू तोकडे आखूड कपडे घालून फिरायला लागली. कसली कसली माणसं कसे अन कुठे स्पर्श करतात, का सहन करतेस हे सगळं? माझी काळजी सौला कळलीच नाही. तिला वाटलं आम्ही तिच्यावर जळतोय.
ईर्ष्या वाटतेय मला. तीही भडकली अन मलाच काहीबाही बोलली. सौ हल्ली खरंच छान सडसडीत झाली होती. घोटीव बांधा अन मूळचं देखणं रूप यामुळे खूपच सुंदर दिसू लागली होती. आसपासच्या स्त्रिया तिचं रहस्य जाणून घ्यायला उत्सुक होत्या. एकदा त्या सगळ्या घरीच येऊन धडकल्या. मी त्यांचं स्वागत केलं. येण्याचं कारण विचारलं. सौला भेटायला आल्याचं त्यांनी सांगितल्यावर ती जिमला गेल्याचं मी सांगितलं. त्या आपसात बोलत सोफ्यावर बसल्या होत्या. एकापेक्षा एक बेढब अन लठ्ठ भारती. कुणीतरी म्हणालं, काल रात्री बघितलं मी त्यांना बागेत. बहुधा वडील होते त्यांच्याबरोबर. मी दचकलो. काल रात्री आम्ही दोघं बागेत फिरत होतो. मी सौचा बाप दिसत होतो? संताप संताप झाला. हल्ली सौचं माझ्याकडेया लक्षच नाहीये. केसांना मेहंदी नाही. चेहऱ्याला फेसपॅक नाही. म्हातारा तर दिसणार होतोच. त्या विचारात होत्या सौनं असं रूप कसं काय मिळवलं? एकदा वाटलं सांगून टाकावी आपली थेरपी. पण उगीच स्वतःच्या तोंडानं स्वतःची तारीफ करणं बरं नाही. म्हणून म्हटलं, ती येईलच एवढ्यात. तिलाच विचारा. मी चहा करून आणतो. बायका चहा पीत होत्या. तेवढ्यात सौ आलीच. आम्हाला वाटलं ती आता माझी थेरपी, मी तिला केलेलं सहकार्य, सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक, घरकाम, मुलांना सांभाळणं, तिच्यासाठी केलेला अफाट खर्च वगैरेंबद्दल भरभरून बोलेल. इतर बायका माझं कौतुक करतील. बायकोला म्हणतील, भाग्यवान आहेस, असा नवरा तुला लाभला. पण कसलं काय? सौ बदलली. मी जिमला जाते, योगा करते, जॉगिंग करते, त्यामुळे मी बारीक झाले. जिम ट्रेनर आणि योगा शिक्षकामुळेच अशी सुंदर फिगर झालीये माझी. मी कपाळ बडवून घेतलं. त्या बायका गेल्यावर मी सगळा संताप बोलून दाखवला. सौला माझ्या कष्टाचं, त्यागाचं, तिच्यासाठी केलेल्या खर्चाचं काहीच कौतुक नाही. कृतज्ञता तर अजिबात नाही. वगैरे वगैरे खूपच आकांडतांडव केलं. दुसऱ्या दिवशी आमच्यात अबोला होता. मी घरात काहीही मदत केली नाही. ऑफिसातून घरी परतताना मी एका बागेत बसलो. शांतपणे विचार केला. संसार रथाची दोन्ही चाकं एकसारखी असायला हवी. एक चाक जीर्णशीर्ण, दुसरं नवं कोरं. गाडी कशी चालेल? बायकोची काळजी घेता घेता आपलीही काळजी घ्यायला हवी.
आता यंग फॉरेव्हर थेरपी स्वतःवर अप्लाय करायची. डोकं आता बऱ्यापैकी शांत झालं होतं. रात्री सौनं बनवलेलं जेवण जेवून मी अंथरुणावर येऊन झोपलो. सौला वाटलं मी रागात आहे. ती जवळ येऊन म्हणाली, तुमच्या रोमॅन्सला काय झालंय? तुम्ही पण आता यंग फॉरेव्हर थेरपी अंमलात आणा ना. तेच ठरवलंय. घरकाम दोघं मिळून करूयात. एकत्रच जिम, योगा, जॉगिंग करू. मुलांना दोघं मिळून सांभाळू अन दोघंही तरुण दिसू. आता मला झोपू दे. सकाळी लवकर उठायचं आहे अन हो, रात्रीचं बदाम अन हरभरे भिजवून ठेव. मूगही मोडवायला हवेत. एवढं बोलून मी तोंडावरून पांघरूण घेऊन झोपलो. सौ गाणं गुणगुणू लागली, चादर ओढ कर सो गया, मेरा बलम बुड्ढा हो गया. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन मनोरंजक कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.